जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथील अक्कलकुवा ठाण्यातून वेगवेगळ्या गुन्ह्यातील दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पसार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पोलीस ठाण्यात सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वेगवेगळ्या गुन्ह्यातील दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यातून पसार झाल्याची घटना घडल्याची शहरात एकच चर्चा सुरू असून याबाबत पोलिसांनी सदर आरोपी गुन्हा दाखल होण्याआधीच फरार झाल्याचे सांगितले आहे. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अक्कलकुवा पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी दुपारी बारा वाजेच्या सुमारास अवैधपणे मद्य विक्री करण्यासाठी मद्यसाठा घेऊन जाणाऱ्या बोलेरो पिकअप वाहन ताब्यात घेऊन चालकासह वाहन पोलीस ठाण्यात आणून गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असताना पोलीस ठाण्यातून यातील आरोपी पसार झाला. तर दुसरा आरोपी अक्कलकुवा शहरालगत असलेल्या सोरापाडा येथील वरखेडी नदी काठाजवळील वसाहतीत राहणारा असून याने एका महिलेची छेड काढल्याचा आरोप करीत काही महिलांनी त्यास पकडून अक्कलकुवा पोलीस ठाण्यात आणून पोलिसांच्या ताब्यात दिले असता, या आरोपीला ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन जात असताना तो पोलिसांच्या ताब्यातून पसार होण्यात यशस्वी झाला. या दोन्ही घटनांची अक्कलकुवा शहरांमध्ये एकच चर्चा असून याबाबत पोलिसांशी संपर्क केला असता त्यांनी या प्रकाराला दुजोरा दिला नाही, तर हे आरोपी गुन्हा दाखल होण्याआधीच फरार झाल्याचे म्हटले आहे. याबाबत पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांच्याशी संपर्क केला असता प्रतिसाद मिळाला नाही. पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांच्यामार्फत दोन्ही गुन्ह्यांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे आहे हे दोन्ही आरोपी पोलिसांच्या हातावर तुरी देऊन प्रसार झाले असून यातील महिलेचा विनयभंग केलेला आरोपी जखमी अवस्थेत असताना हातातील पोलिसांच्या बेड्यासहित पसार झाला असून या दोन्ही पसार झालेल्या आरोपी त्यांचा शोध खुद्द पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांनी पथकासह रात्रभर घेतला असताना अद्याप ते पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.